नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुंबईकरांसाठी अंत्यत महत्त्वाची खुशखबर. भातसा धरण ओव्हरफ्लो. भातसा नगर शहापूर तालुका धरणाचा तालुका म्हणून ओळखला जातो आणि याच तालुक्यातील तानसा, वैतरणा, भातसा या धरणामधून मुंबईला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. सगळ्याच धरण क्षेत्रात उत्तमरित्या पाऊस झालेला आहे. मागील काही दिवसांपासून भातसा परिसरात सुद्धा सतत पाऊस आहे. यामुळे धरणामध्ये पाण्याचा येवा वाढलाय आणि याच धर्तीवर पाण्याची पातळी समतोल राखण्याकरिता धरणाचे दरवाजे उघडावे लागतात. आज सकाळी शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. सकाळीच्या सुमारास भातसा धरणाचे दोन दरवाजे 25 मीने सकाळी 10:34 वाजता उघडण्यात आले. भातसा धरण वाहू लागल्याने मुंबईकर नक्कीच सुखावले असणार यात शंका नाही. यावेळी भातसा धरण कार्यकारी अभियंता पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस DK विश्व सर, तालुका अध्यक्ष मनोहर सासे, युवक अध्यक्ष दिनेश चंदे, जिल्हा सोशल मीडिया सेल अध्यक्ष प्रफुल्ल शेवाळे, तालुका उपाध्यक्ष प्रदीप गायकवाड, माध्यम प्रतिनिधी उपस्थित होते. आज तारीख 23 जुलै 2025 रोजी भातसा धरण पाण्याची पातळी 138 मी होती. स्टोरेज क्षमता 85% आहे. टिटवाळा न्यूजसाठी प्रफुल्ल शेवाळे, शहापूर.
दरवर्षीप्रमाणे आपण या ठिकाणी जलपूजन करतोय. आज माननीय कार्यकारी अभियंता माननीय पवार साहेब आणि आम्ही सर्व सहपत्नी गेट सोडल्यानंतर गेट क्रमांक 1, गेट क्रमांक 5 सोडल्यानंतर ही प्रथा परंपरा चालत आलेली आहे की स्थानिक आमदारांच्या हस्ते त्या ठिकाणी जलपूजन करावं. आम्ही ते जलपूजन आज या ठिकाणी केलेलं आहे. मी आपल्या मार्फत जे नदीलगतची गावं आहेत त्यांना आवाहन करेन की पाण्याचा विसर्ग हा माझ्या माहितीनुसार दीड फुटाने ना, 1 फुटाने या ठिकाणी दोन्ही गेटमधून पाणी निघतंय आणि त्या पाण्यामुळे आणि निसर्गात जे काय आपले नदी नाले वाहतात त्याच्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणून आपण सतर्क राहावं असं सुद्धा मी या ठिकाणी आवाहन करतो.
कार्यकारी अभियंता भातसा धरण. आज रोजी 23 तारखेला आपला भातसा धरण 86% भरलेला आहे. आता आपण दोन गेट ऑपरेट केलेत 1 फुटाने. त्याचा आपला विसर्ग 1200 क्युसेकनं चालू आहे आणि ह्या महिन्यामध्ये जे आपले लेवल 137 मेंटेन करायचे त्याप्रमाणे आपण गेट ऑपरेशन करण्यात आलेले आहे. 86% भरण्यात आलेलं आहे. 1 आणि 5 क्रमांकाचं गेट ओपन करण्यात आलेलं आहे.
किती गेट आहे?
एकूण 5 गेट आहेत.
5 पैकी 1 आणि 5 नंबर.
1 आणि 5 नंबरचं गेट ओपन केलेलं आहे.
साधारण किती क्युसेक पाणी इथून किती वेळ विसर्जित होणार आहे?
सध्या 1200 क्युसेकनं आपण डिस्चार्ज सोडण्यात आलेला आहे. 1200 क्युसेक.
किती काळ विसर्ग करणार?
आता जसं पावसाचं प्रमाण चालू आहे त्याप्रमाणे आपण गेट ऑपरेट करतो. सध्या आपलं धोरण काय असतं, लेवल मेंटेन करायची ह्या महिन्यातली.
धरण क्षेत्रातील गावांना कसा इशारा?
एक महसूलद्वारे कळवण्यात आलेलं आहे, पत्र देण्यात आलेलं आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपचं डिझास्टर मॅनेजमेंटच्या ग्रुपवरती कळवण्यात आलेलं आहे. 24 तासाच्या अगोदर.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.